हाय हॅलो नमस्ते, मी पूजा, Mi Aani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचंच अगदी मनापासून स्वागत करते. आज आपण खूप जास्त वेगळी रेसिपी पाहणार आहोत. आपल्या चॅनलवरती नेहमीच फार वेगवेगळ्या रेसिपी असतात हे तुम्हालासुद्धा माहीत आहे, पण आज तशीच एक काहीतरी छानशी रेसिपी पाहूया, जी रेसिपी तुम्ही पाहुणे आल्यावर सुद्धा करू शकता, त्याचबरोबर उपवास सोडायला सुद्धा करू शकता, किंवा मग तुम्हाला काहीतरी छान खावंसं वाटतंय आणि झटपट होणारं तेव्हासुद्धा करू शकता. तर इथे पाहू शकता तुम्ही, आपण एक कांदा घेतला आहे सगळ्यात आधी. आता ह्याला काजळी होती म्हणून मग मी तो धुवून घेतला आहे. काजळी असेल तर कांदा धुवून घ्यायचा कधीही. आता हा कांदा आपल्याला चौकोनी फोडींमध्ये कट करून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज माझ्या चॅनलला नक्कीच एक सबस्क्राईब करा, त्याचबरोबर सोबतचं बेल आयकनसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझे व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत येतील आणि मी जे कोणते नवीन व्हिडिओ टाकते असे वेगळे वेगळे ते नक्कीच तुमच्याकडनं मिस होणार नाहीत. तर पाहू शकता तुम्ही, कांदा मी असा चौकोनी कट करून घेतला आहे. खूप जास्त बारीक नाही कापायचं आहे आपल्याला, अगदी मध्यम असा कट करायचा आहे. त्यानंतरनं एक टोमॅटो घेतला आहे, तो सुद्धा आपल्याला कट करून घ्यायचा आहे. आता टोमॅटो मी मोठ्या मोठ्या फोडींमध्येच कट करते, त्याचं कारण तुम्हाला पुढे सांगेल. आता तुम्ही माझा व्हिडिओ इथपर्यंत पाहिलाच आहे आणि तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज माझ्या व्हिडिओला नक्कीच एक लाईक करा, कारण की लाईक करायला एक सेकंदही लागणार नाही, पण एवढे भरपूर लाईक्स पाहून आम्हाला छान वाटेल, त्यामुळे प्लीज नक्कीच एक लाईक करा. बघू शकता तुम्ही, इथे एक टोमॅटो जो घेतला होता मी तो मिक्सरला फिरवून घेतला आहे, छान बारीक करून घ्यायचा टोमॅटो. आता कांदासुद्धा साईडला ठेवून दिलेला आहे. माझ्याकडे कांद्याची पात होती, त्याचबरोबर थोडी मेथीची भाजीसुद्धा होती. तर आता ह्या भाज्या आपण ह्या रेसिपीसाठी वापरणार आहोत. जर तुमच्याकडे मेथीऐवजी शेपू असेल किंवा पालक असेल किंवा कोणतीही पालेभाजी असेल ती तुम्ही यामध्ये नक्कीच वापरू शकता. म्हणजे कांद्याची पात नसेल तरी चालणार आहे, कोणत्याही पालेभाज्या तुम्ही यात वापरू शकता. 3 असतील, 4 असतील किंवा एकच असेल, कोणतीही भाजी तुम्ही वापरली तरीसुद्धा चालणार आहे. कारण की बऱ्याचदा बघा काय होतं, थोड्या थोड्या भाज्या शिल्लक राहतात आणि मग त्यावेळी काय करायचं, तर अशी काहीतरी छानशी रेसिपी तुम्ही नक्कीच करू शकता. ही रेसिपी पाहुण्यांनासुद्धा खूप जास्त आवडेल, कारण की बऱ्याचदा नॉनव्हेज खात नसतील जर, तर व्हेजमध्ये काय करायचं असा प्रश्न पडतो आणि नेहमीचं तेच तेच पनीर खाऊन कंटाळा येतो.
तर ही खूप वेगळ्या पद्धतीची भाजी एकदा नक्कीच ट्राय करा, सगळेच खुश होतील, हॉटेलच्या भाज्यांनासुद्धा मागे सारेल अशी ही भाजी तयार होते. इथे मी मेथी आणि कांद्याची पात धुवून घेतलेली आहे आणि दोन्ही भाज्या कट करून घेतलेल्या आहेत. बघा, खूप जास्त कट करायची नाही आहे मेथी, अगदी मोठ्या मोठ्या तुकड्यांमध्येच आपल्याला कट करून घ्यायची आहे. आता दोन्ही भाज्या चिरून झालेल्या आहेत, या साईडला ठेवून देऊया. इथे 3 बटाटे उकडून घेतलेले आहेत मी. आता तुम्ही म्हणाल ताई उकडताना मग वेळ तर जाणार, तर आपण नॉर्मली भातासाठी कुकर लावतोच, तर त्यावेळी नक्कीच बटाटे उकडून ठेवलेत तर वेळसुद्धा वाचेल. आता इथे मी भात लावतानाच हे 3 बटाटे उकडून घेतलेले, ह्याची साल काढून घेऊया आपण. खूप वेगळी रेसिपी आहे, यापूर्वी तुम्ही कधीच केली नसेल आणि इमॅजिनसुद्धा केली नसेल कदाचित, अशी रेसिपी बनवतोय आज आपण. तर बघा, साल काढून झालेली आहे. थोड्या मोठ्या तुकड्यांमध्ये हे बटाटे असे हाताने कुस्करून घ्यायचेत. मी पुन्हा एकदा सांगते, जर तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल आणि थोडा जरी आवडला असेल तर प्लीज नक्कीच एक लाईक करा. व्हिडिओ कुठून पाहताय ते सुद्धा नक्कीच मला कमेंट करून कळवा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते सुद्धा सांगत जा. रेसिपी तयार केल्यानंतरनं तुम्ही जेव्हा कधी करून पाहता तेव्हासुद्धा नक्कीच कळवा. बहुतेक वेळा बहुतेक लेडीज मला कळवतात की ताई आम्ही करून पाहिली आणि आम्हाला आवडली, ते ऐकून खरंच खूप छान वाटतं मला. आणि बऱ्याचदा आता कमेंटला रिप्लाय द्यायला जरा शक्य होत नाही आहे, पण मी बहुतेक जणांच्या कमेंट वाचत असते आणि शक्य होईल तेवढं रिप्लायसुद्धा देत असते. तर आता बघा, इथे 2 पळ्या तेल टाकून घ्यायचे आपल्याला कढईमध्ये. आपण आता भाजीला फोडणी देऊन घेऊया. फोडणीसाठी सगळ्यात आधी मोहरी टाकायची आहे. मोहरी छान तडतडून द्यायची, त्यानंतरनं जिरं टाकायचं. आता तुमच्याकडे कढीपत्ता असेल तर जिरं तडतडलं की लगेचच कढीपत्ता टाकायचा आहे. माझ्याकडे कढीपत्ता नव्हता म्हणून मी आत्ता घातला नाही आहे. जे काही खडे मसाले अवेलेबल असतील ते टाका, तेजपत्तासुद्धा टाका आणि हे एक अर्धा मिनटं फक्त परतवून घ्या. त्यानंतरने यामध्ये ठेचून घेतलेला लसूण घालायचा आहे आपल्याला. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही लसूण वाटून घातलात तरीसुद्धा चालेल किंवा चिरून घेतलात तरीसुद्धा चालेल, पण लसूण असा ठेचून घेतला की त्याचा सुगंध खूप छान उतरतो भाजीमध्ये. आता बघा, आपण जो कांदा कट करून घेतला होता मीडियम साईजचा तो घालून घेऊया आणि हा कांदा छान असा परतवून घेऊया. आपल्याला कांदा खूप जास्त लाल करायचा नाही आहे, पण त्याचबरोबर कांदा कच्चासुद्धा ठेवायचा नाही आहे. असा ट्रान्सपरंट होईपर्यंत कांदा परतवून घ्यायचा आहे आपल्याला. त्यानंतरनं अद्रक किसून घेतलं आहे मी इथे, जवळपास अर्धा चमचा अद्रक असेल ते किसून घेतलेलं आहे. जर तुम्ही मिक्सरला फिरवून घेत असाल तर अद्रक आणि लसूण एकत्रित फिरवलं तरीसुद्धा चालेल.
अद्रक एक अर्धा मिनटं फक्त परतायचे, त्यानंतर टोमॅटो प्युरी घालायची. लक्षात घ्या, आपण अद्रक नंतर घातले कांदा घालून झाल्यानंतर, कारण की जर तेलामध्ये अद्रक टाकलं तर ते कडक होतं, त्यामुळे कांदा घातल्यानंतरच अद्रक घाला. आणि टोमॅटो प्युरीसुद्धा 1 ते 1.5 मिनटं छान परतवून घ्यायची, त्यानंतर सुके मसाले ॲड करायचे. इथे मी गरम मसाला, मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, हळद आणि थोडंसं हिंग घेतलेलं आहे. इतर मसाले घालायची गरज नाही आहे, हे काही बेसिक मसाले घातले तरीसुद्धा आपली भाजी खूप जास्त छान होणार आहे. आणि नेहमी करतो त्यापेक्षा काहीतरी वेगळं, झटपट पण तितकंच चविष्ट आणि कमी साहित्यामध्ये ही भाजी तयार होते. आता भरपूर तुम्ही जर पालेभाज्या वापरल्यात तर तुम्हालासुद्धा पौष्टिक, त्यामुळे नक्कीच भरपूर पालेभाज्या घाला, नाही तर तुम्ही म्हणाल तर एक कमी साहित्यात आणि मग भाज्या तर 3-3 आहेत. जितक्या भरपूर भाज्या घालू आपण तितकं आपल्या तब्येतीसाठी चांगलं. तर आता बघा, इथे मी अर्ध्या ग्लासाला सुद्धा कमी पाणी वापरलेलं आहे. यामध्ये पाणी घालून एक उकळी काढून घ्यायची आहे बघा आपल्याला. अशी पाण्याला अशी उकळी आली की यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ खूप जास्त घालू नका, कारण की भाजी शिजल्यानंतर कमी होते. आता चवीनुसार मीठ घालून घेतलं की लगेचच यामध्ये मेथीची भाजी घालायची सगळ्यात आधी, कारण की बटाटा उकडलेला आहे, तो शिजलेला आहे आणि कांद्याची पात शिजायला वेळ लागत नाही, त्यामुळे सगळ्यात आधी मेथी घालून घ्यायची. मेथी घातल्यानंतर ती छान अशी हलवून घेऊया, एकजीव करून घेऊया. तुम्ही अशा पद्धतीने फक्त मेथीची भाजी केली तरीसुद्धा ती खायला खूप छान लागते. एकदा नक्कीच ट्राय करून पहा. आवडत असल्यास यामध्ये थोडं दही घातलं तरीसुद्धा चालेल, खूप छान टेस्ट येते. फक्त 1 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे मी, म्हणजे मेथी एक 40% शिजवून घेतलेली आहे. आता पाहू शकता तुम्ही मेथी आपली शिजवून झालेली आहे थोडी. त्यामध्ये उकडून घेतलेला बटाटा घालायचा आहे. हा सुद्धा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे या सगळ्यासोबत. पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने आपल्याला बटाटासुद्धा मिक्स करून घ्यायचा आहे. त्यानंतर लगेचच कांद्याची पात घालून घ्यायची. तुम्ही यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या वापरू शकता, म्हणजे मग मुलांसाठी सुद्धा चांगल्या. आणि ही भाजी तुम्ही पुरीसोबत, चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा भातासोबतसुद्धा खाऊ शकता. खूप कमाल लागते, पुरीसोबत जरा जास्तच छान लागते आणि मुलंसुद्धा आवडीने खातात. एकदा तरी नक्कीच ट्राय करा बघा. आता बघा, ही भाजी आपण छान अशी हलवून घेतलेली आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवूया. आता खूप जास्त वेळ झाकण ठेवायचं नाही, फक्त 1 मिनिटभर झाकण ठेवायचं, कारण की बटाटा शिजलेला आहे, मेथीची भाजी शिजायला जास्त वेळ लागणार नाही आहे. त्याचबरोबर कांद्याची पात शिजायलासुद्धा जास्त वेळ नाही लागणार.
फक्त 1 मिनटं मी छान अशी वाफ काढून घेतलेली आहे बघा आणि मस्त ही भाजी झालेली आहे. अशी लफतफीतच ठेवायची म्हणजे मग ती खायला जास्त छान लागते. तुम्हाला जर लफतफीत नको असेल तर मग पाणी घालताना थोडं कमी घाला किंवा जरा जास्त पातळ करायची असेल तर पाणी थोडं वाढवू शकता. आपण टोमॅटो वाटून घातला आहे त्यामुळे हिला जरा दाटसरपणा येतो. बघू शकता तुम्ही आपली ही भाजी झालेली आहे. माझी आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंट करून कळवा आणि जाता जाता व्हिडिओला एक लाईकसुद्धा करा. बाय.